नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी प्रज्ञा जांभेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. मुंबईतल्या इस्टर अनुया बलात्कार आणि हत्येप्रकरणातला दोषी चंद्रभान सानपला फाशीची शिक्षा, मुंबई सत्र न्यायालयाचा निर्णय. शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी ठोस धोरण आणि योजना आखाव्यात, मुंबई उच्च न्यायालयाची राज्य सरकारला सूचना. औद्योगिक विकासात अग्रेसर असलेला महाराष्ट्र आजही गुंतवणूकदारांची पहिली पसंती, सुभाष देसाई. राज्य सरकार सर्व आघाड्यांवर अपयशी ठरलं असून मुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा, काँग्रेसची मागणी. कल्याण डोंबिवली आणि कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकीचा प्रचार आज संपणार, एक नोव्हेंबरला मतदान. आणि बीड जिल्ह्यात बस आणि ट्रॅक्टरच्या अपघातात सहा जण ठार, चार जखमी. आता सविस्तर वृत्त. कृषी क्षेत्राचा शाश्वत विकास करून दोन हजार एकोणीस पर्यंत राज्याला दुष्काळमुक्त करण्याचं सरकारचं उद्दिष्ट आहे, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. एका खासगी वृत्तवाहिनीनं मुंबईत आयोजित केलेल्या कार्यक्रमात ते काल बोलत होते. जलयुक्त शिवाराच्या माध्यमातून मार्च दोन हजार सोळापर्यंत पाच हजार गावं जलमुक्त करण्याचा सरकारचा निर्धार आहे, असंही मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना सरकारनं वर्षभरात आठ हजार कोटी रुपयांची मदत केली आहे, तसंच एक लाख शेतकऱ्यांना वीज जोडणी देण्यात आली आहे, अशी माहिती त्यांनी दिली. महाराष्ट्रात गुंतवणूक करण्याकडे उद्योजकांचा कल वाढला आहे. वर्षभरात राज्यात एक लाख कोटी रुपयांची गुंतवणूक होईल, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. राज्य सरकारनं शेतकऱ्यांच्या वाढत्या आत्महत्या रोखण्यासाठी ठोस कल्याणकारी धोरण आणि योजनांची आखणी करावी, अशी सूचना मुंबई उच्च न्यायालयानं केली आहे. तसंच या योजनांचा लाभ गरजू लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आवश्यक पावलं उचलावीत, असंही न्यायालयानं म्हटलं आहे. न्यायमूर्ती नरेश पाटील आणि न्यायमूर्ती एस बी शुक्रे यांच्या खंडपीठानं काल हे आदेश दिले. राज्यात गेल्या वर्षभरात सुमारे सहाशे शेतकऱ्यांनी आत्महत्या केला. या प्रसारमाध्यमांच्या वृत्ताची स्वतःहून दखल घेत न्यायालयानं याबद्दल खंत व्यक्त केली. या प्रकरणाची पुढची सुनावणी दोन डिसेंबरला होणार आहे. बिहार विधानसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्याचा प्रचार आज संपणार आहे. येत्या रविवारी या टप्प्यात पंचावन्न मतदारसंघात मतदान होईल. उत्तर बिहारमधल्या सहा जिल्ह्यात या टप्प्यात मतदान होणार आहे. आज शेवटच्या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची गोपालगंज आणि मुझफ्फर इथं प्रचारसभा झाली.
मुंबईतल्या इस्थर अनुया हत्या प्रकरणातला दोषी चंद्रभान सानप याला आज मुंबई सत्र न्यायालयानं फाशीची शिक्षा ठोठावली. हा दुर्मिळातील दुर्मिळ खटला असल्याचं न्यायालयानं म्हटलंय. मूळची हैदराबादची असलेली इस्थर ही टी सी एस कंपनीत काम करत होती. दोन हजार तेरामध्ये नाताळच्या सुट्टीसाठी हैदराबादला गेलेली इस्थर पाच जानेवारी दोन हजार चौदाला मुंबईच्या लोकमान्य टिळक टर्मिनस इथं उतरली. मात्र तेव्हापासून ती बेपत्ता होती. त्यानंतर सोळा जानेवारीला कुजलेल्या आणि अर्धवट जळलेल्या अवस्थेत इस्थरचा मृतदेह कांजूरमार्गच्या झुडपात आढळला होता. या घटनेचा तपास केल्यानंतर कांजूर ते भांडूप या उपनगरांच्या दरम्यान चंद्रभान सानप या रिक्षाचालकानं तिच्यावर अत्याचार करून तिची हत्या केल्याचं निष्पन्न झालं होतं. या प्रकरणातल्या सर्व गुन्ह्यांप्रकरणी न्यायालयानं सानपला दोषी ठरवलं होतं. कोल्हापूर आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचार तोफा आज संध्याकाळी थंडावणार आहेत. आज सकाळपासून विविध पक्ष आणि अपक्ष उमेदवारांनी प्रचारफेऱ्या आणि रॅली काढल्या. घटस्थापनेपासून सुरू झालेल्या या निवडणूक प्रचारासाठी राज्य पातळीवरील सर्व पक्षप्रमुख आणि इतर राजकीय नेते यांनी सभा रॅली काढून प्रचार केला. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या एकशे बावीस जागांपैकी एकशे सतरा जागांसाठी येत्या एक नोव्हेंबरला मतदान होणार आहे. तीन जागा बिनविरोध निवडून आल्या आहेत, तर दोन ठिकाणी निवडणुकांवर बहिष्कार टाकण्यात आला आहे. शिवसेना आणि भाजपा यांच्यात प्रमुख लढत अपेक्षित आहे. गेल्यावेळी शिवसेना एकतीस जागांवर तर भाजपा नऊ जागांवर विजयी झाली होती. मनसेनं सत्तावीस जागा जिंकत जोरदार मुसंडी मारली होती. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांची यंदा आघाडी असली तरी बऱ्याच ठिकाणी ते एकमेकांच्या विरोधात उभे आहेत. गेल्या वर्षी काँग्रेसनं पंधरा तर राष्ट्रवादीनं चौदा जागा जिंकल्या होत्या. डोंबिवली लगतच्या सत्तावीस गावांचा समावेश महापालिकेत झाल्याचा मुद्दा यावेळच्या निवडणुकीत महत्त्वाचा ठरणार आहे. कोल्हापूर इथं एक तारखेला मतदान होणार आहे. या महापालिकेत गेल्या निवडणुकीत प्रथमच पक्ष पातळीवर निवडणूक झाली. त्यात काँग्रेसला तेहतीस जागा, राष्ट्रवादी काँग्रेस सव्वीस, जनसुराज्य आणि अपक्ष नऊ, शिवसेना भाजपा नऊ असं संख्याबळ महापालिकेत होतं. त्यावेळी काँग्रेस राष्ट्रवादीनं आघाडी करून सत्ता स्थापन केली. यावेळच्या निवडणुकीत काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी आणि रासप स्वतंत्र लढत असून स्थानिक ताराराणी आघाडीसोबत भाजपानं युती केली आहे. यंदाच्या महापालिका निवडणुकीत विविध पक्षांचे तसंच अपक्ष असे एकूण पाचशे सहा उमेदवार रिंगणात आहेत. प्रत्येक उमेदवारानं या निवडणुकीत शहरातले प्रश्न, राज्य राष्ट्रीय पातळीवरील विविध योजना यावेळी मतदारांसमोर मांडल्या असून निवडणुकीत मतदानाचं आवाहन केलं आहे. कल्याण डोंबिवलीची निवडणूक साधी नाही. यापूर्वी स्वकीयांनी चाल केली होती आणि आज मित्रही विरोधात आहेत. मात्र अशा परिस्थितीतही शिवसेनेचा भगवा तसाच फडकत राहील असा विश्वास शिवसेनेचे कार्याध्यक्ष उद्धव ठाकरे यांनी काल कल्याणमध्ये महापालिका निवडणुकीसाठी घेतलेल्या जाहीर सभेत व्यक्त केला.
सत्तावीस गावं इथल्या महापालिकेतून वगळण्याचा खेळ सुरू आहे असं सांगत नाशिकच्या बतावण्यांना भुलू नका असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. सीमेवर उभ्या असलेल्या सैनिकांसोबत शिवसेना नेहमीच उभी असल्याचं ते यावेळी म्हणाले. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनीही काल डोंबिवली इथं प्रचारसभा घेतली. मनसेनं नाशिकचा विकास केला असून त्याच धर्तीवर कल्याण डोंबिवलीचाही चेहरामोहरा बदलू असं आश्वासन त्यांनी दिलं. राज ठाकरे यांनी यावेळी नाशिकच्या विकास कामांचं सादरीकरण केलं. गेली वीस वर्ष शिवसेना सत्तेत असूनही त्यांनी कोणतीही विकास कामं केलेली नाहीत, त्यामुळे बाळासाहेबांच्या नावावर भावनिक आवाहन करून शिवसेना मतं मागत आहे अशी टीका राज यांनी केली. कोल्हापूर शहर श्रीमंत करण्याचा भाजपाचा मानस असून पर्यटन आणि व्यापार वृद्धीसाठी येत्या वर्षभरात विमानतळाचा प्रश्न सोडवला जाईल, त्यामुळे तरुणांना रोजगार मिळेल. तसंच बचत गटांसाठी मॉल उभारले जाणार असून त्यासाठी रुपयाही भाडं आकारलं जाणार नाही, म्हणून भाजपा प्रणित आघाडीच्या उमेदवारांना निवडून द्या असं आवाहन राज्याचे सहकार मंत्री चंद्रकांत पाटील यांनी काल कोल्हापुरात केलं. भाजपा, स्वाभिमानी शेतकरी संघटना, रिपाई आठवले गट आणि ताराराणी आघाडी या महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारसभेत पाटील बोलत होते. राज्यातल्या सदुसष्ट ग्रामपंचायतीपैकी पन्नास नगरपंचायती तसंच कल्याण डोंबिवली आणि कोल्हापूर महानगरपालिकांवर भाजपाचीच सत्ता येणार असा विश्वास भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी काल व्यक्त केला. अमरावती जिल्ह्यातल्या नांदगाव खंडेश्वर तालुक्यात ते वार्ताहरांशी बोलत होते. दोन्ही महानगरपालिका निवडणुकीत शिवसेना स्वबळावर लढत आहे, याचा भाजपावर कुठलाही परिणाम होणार नाही असंही त्यांनी सांगितलं. भाजपा आणि शिवसेना हे दोन्ही वेगळे पक्ष असल्यानं दोघांचीही विचारसरणी वेगळी असू शकते, मात्र सरकार चालवताना दोन्ही पक्षात मतभेद नसल्याचं दानवे यांनी यावेळी स्पष्ट केलं. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस केवळ सत्तेसाठी एकत्र येतात. गेल्या पाच वर्षात या पक्षांनी राज्यात आणि कोल्हापूर महानगरपालिकेत भ्रष्टाचार केला असा आरोप पर्यावरण मंत्री रामदास कदम यांनी केला. कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकीसाठी शिवसेनेच्या उमेदवारांच्या प्रचारसभेत ते काल बोलत होते. भाजपा शिवसेनेच्या मंत्र्यांना विश्वासात न घेता राज्यकारभार करते आहे अशा शब्दात त्यांनी भाजपावरही टीका केली. या निवडणुकीत शिवसेनेलाच निवडून देण्याचं आवाहन कदम यांनी केलं. भाजपानं अच्छे दिनाचं स्वप्न दाखवून जनतेची फसवणूक केली आहे असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे. कोल्हापुरात येत्या एक नोव्हेंबरला होणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीसाठी आयोजित प्रचारसभेत ते बोलत होते. भाजपा हा शेती आणि शेतकरी यांच्याशी काही संबंध नसलेला पक्ष आहे अशी टीका त्यांनी केली. ज्या बुद्धांनी विश्वाला शांती आणि एकात्मतेचा संदेश दिला त्याच बुद्ध गार्डनच्या प्रभागात समाजाला पुरोगामी दिशा दाखवणाऱ्या नेत्यांची हत्या केली जाते ही खेदाची बाब असल्याचं आव्हाड म्हणाले.
जातीयवाद देशाच्या एकात्मतेला सुरुंग लावत असल्यानं जातीयवादाला थारा देऊ नका असं आवाहन आव्हाड यांनी केलं. आदिवासी कल्याण योजनांच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी राष्ट्रीय आदिवासी सल्लागार परिषद स्थापन करण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतला आहे. केंद्रीय आदिवासी कल्याण मंत्री जुआळ ओराम यांनी ही घोषणा केली. सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातल्या आदिवासी विकास विभागाच्या मुख्य सचिवांची काल नवी दिल्लीत बैठक झाली, त्यावेळी त्यांनी ही माहिती दिली. पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली ही परिषद असेल आणि तिच्या वर्षभरात दोन बैठका होतील. आदिवासी कल्याण योजनांमध्ये जनतेचा सहभाग वाढवला तरच या योजना यशस्वी होतील असं ओराम म्हणाले. उद्योग क्षेत्रात अग्रेसर असलेला महाराष्ट्र आजही गुंतवणूकदारांची पहिली पसंती आहे असा विश्वास उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी व्यक्त केला. मुंबईत आयोजित एका कार्यक्रमात ते आज बोलत होते. राज्यातल्या औद्योगिक, सामाजिक आणि शिक्षण क्षेत्रात कार्य करणाऱ्या खासगी संस्थांनी लघु आणि मध्यम उद्योगांमध्ये गुंतवणूक करून औद्योगिक विकासात योगदान द्यावं असं आवाहन उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी केलं. उद्योजकांना राज्यात गुंतवणूक करण्यासाठी लागणारे परवाने कमी करण्यात आले असून त्यामुळे गुंतवणुकीचा वेग वाढायला मदत होईल असा विश्वास देसाई यांनी व्यक्त केला. राज्य सरकारनं स्वतंत्र कौशल्य विकास विभाग तयार केला आहे. अभियांत्रिकी विद्यार्थ्यांच्या सहकार्यानं बंद पडलेले छोटे उद्योग पुन्हा सुरू करण्यासाठी शासन प्रयत्न करत आहे असंही उद्योगमंत्र्यांनी सांगितलं. अमरावती इथं टेक्स्टाईल पार्क सुरू करण्यात आलं असून इचलकरंजी, मालेगाव, भिवंडी आणि मुंबईतल्या टेक्स्टाईल पार्क सुरू केलं जाईल असं त्यांनी सांगितलं. राज्य सरकार सर्वच आघाड्यांवर अपयशी ठरलं आहे, त्यामुळे त्याची नैतिक जबाबदारी स्वीकारून मुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली. राज्य सरकारच्या वर्षपूर्तीनिमित्त सरकारच्या कामाचा लेखाजोखा मांडण्यासाठी विखे पाटील आणि अशोक चव्हाण यांनी आज मुंबईत संयुक्त पत्रकार परिषद घेतली, त्यावेळी ते बोलत होते. राज्यात नियोजनशून्य कारभार सुरू असून सरकारच्या अपयश अपयशाचे परिणाम सामान्य जनतेला भोगावे लागत आहेत अशी टीका विखे पाटील यांनी केली. सरकारनं शेतकऱ्यांसाठी कोणतेही ठोस निर्णय न घेता फक्त धनदांडग्यांसाठीच निर्णय घेतले असा आरोप माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी यावेळी केला. राज्य सरकारच्या कामांचा पंचनामा करणारी पुस्तिका यावेळी प्रकाशित करण्यात आली. भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांचा एकतीस ऑक्टोबर हा जन्मदिन देशभरात राष्ट्रीय एकता दिवस म्हणून साजरा केला जाणार आहे. यानिमित्त राजधानी दिल्लीत एकता दौडचं आयोजन केलं असून पंतप्रधान नरेंद्र मोदी एकता दौडमध्ये सहभागी होणार आहेत. राष्ट्रीय एकता दिनाच्या पार्श्वभूमीवर आज मुंबई दूरदर्शन केंद्रात अप्पर महासंचालक मुकेश शर्मा आणि उपमहासंचालक कुमुद वानखेडे यांच्या उपस्थितीत अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय एकतेची शपथ देण्यात आली. उपमहासंचालक शिवाजी फुलसुंदर, वृत्तसंचालक सुदर्शन पनतोडे तसंच वरिष्ठ अधिकारी आणि कर्मचारी यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मैं सत्यनिष्ठा से
मैं सत्यनिष्ठा से शपथ लेता हूँ कि मैं राष्ट्र की एकता, अखंडता और सुरक्षा
शपथ लेती हूँ कि मैं राष्ट्र की एकता, अखंडता और सुरक्षा को बनाए रखने के लिए स्वयं को समर्पित करूंगी और अपने देशवासियों को
को बनाए रखने के लिए स्वयं को समर्पित करूंगा और अपने देशवासियों के बीच में
बीच में यह संदेश फैलाने का भी
यह संदेश फैलाने का भी
भरसक प्रयत्न करूंगी।
भरसक प्रयत्न करूंगा।
मैं यह शपथ अपने देश की
मैं यह शपथ अपने देश की एकता की भावना से ले रहा हूँ।
एकता की भावना से ले रही हूँ। मैं अपने देश की आंतरिक सुरक्षा सुनिश्चित करने के लिए अपना योगदान करने का भी सत्यनिष्ठा से संकल्प करती हूँ।
मैं अपने देश की आंतरिक सुरक्षा सुनिश्चित करने के लिए अपना योगदान करने का भी सत्यनिष्ठा से संकल्प करता हूँ।
उद्याच्या एकता दिनाच्या निमित्तानं राज्यातही विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले. बलशाली सुदृढ भारतासाठी एकतेला पर्याय नाही या भूमिकेतून वल्लभभाई पटेल यांनी केलेल्या कार्याला उजाळा दिला जाणार आहे. प्रत्येक राज्यात आणि जिल्ह्यात संपन्न होत असलेल्या एकता दौडमध्ये सहभागी व्हावं आणि प्रत्येक नागरिकानं राष्ट्रीय एकतेची शपथ ग्रहण करावी असं आवाहन केंद्र सरकारनं केलं आहे. वाढत्या महागाई विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसनं राज्य सरकारविरोधात पुकारलेल्या राज्यव्यापी आंदोलनाचा भाग म्हणून आज साताऱ्यात आंदोलन करण्यात आलं. आमदार बाळासाहेब पाटील यांनी या आंदोलनाचं नेतृत्व केलं. या सरकारला महागाईपेक्षा गायीवर चर्चा करण्यात रस आहे. सर्वसामान्यांना बेजार करणाऱ्या महागाईचे चटके या सरकारला दिसत नाहीत, त्यामुळे अशा सरकारला सत्तेवरून खाली खेचलं पाहिजे असं पाटील यावेळी म्हणाले. मुंबईतल्या चेंबूर एज्युकेशन सोसायटीच्या हिरक महोत्सवानिमित्त संस्थेच्या प्रांगणात नुकतंच महाराष्ट्र धर्म व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलं होतं. तीन दिवस चाललेल्या या व्याख्यानमालेत सु ग शेवडे यांनी शहाजीराजांची चातुर्य नीती या विषयावर पहिलं पुष्प गुंफलं. मांडलिकत्वाच्या संकल्पनेमुळे हिंदू राजांच्या खजिन्याची लूट आणि राज्याची नासधूस थांबवण्यात शहाजीराजांचा धोरणीपणा दिसतो असं शेवडे यांनी आपल्या व्याख्यानात सांगितलं. तर शिवाजी महाराजांची युद्धनीती या विषयावर डॉक्टर सच्चिदानंद शेवडे यांनी व्याख्यानमालेत दुसरं पुष्प गुंफलं. याशिवाय उत्तम आरमार निर्माण करून महाराजांनी मोगल, इंग्रज आणि पोर्तुगीजांवर कसा वचक बसवला याबद्दल शेवडे यांनी माहिती दिली. युद्धाचे विविध प्रकार आणि गनिमी काव्याचा अर्थ सच्चिदानंद शेवडे यांनी उलगडून दाखवला. तिसरं आणि अंतिम पुष्प डॉक्टर परीक्षित यांच्या आवेशयुक्त कथनानं सद्यस्थितीचा आढावा घेत संभाजीराजांच्या राजनीतीबद्दल अनेक अज्ञात बारकावे उपस्थितांच्या लक्षात आणून दिले.
मुंबईतल्या चित्रनगरीचा विकास करून मुंबईची ओळख एंटरटेनमेंट हब अशी निर्माण करणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. सतराव्या मामी मुंबई चित्रपट महोत्सवाचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते काल गेटवे ऑफ इंडिया इथे झालं, त्यावेळी ते बोलत होते. भारतीय लोक हे चित्रपट आणि क्रिकेटप्रेमी आहेत. तसंच भारतात बनणाऱ्या चित्रपटांपैकी साठ टक्के चित्रपटांची निर्मिती एकट्या मुंबईत होते. त्यामुळे चित्रपट उद्योग इथलं रोजगार निर्मितीचं मोठं केंद्र आहे, असंही मुख्यमंत्री म्हणाले. जागतिक दर्जाच्या चित्रपटाची निर्मिती मुंबईत व्हावी यासाठी प्रयत्न करू, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. नाशिक परिक्षेत्र पोलीस क्रीडा स्पर्धेला काल जळगाव इथं सुरुवात झाली. वरणगाव आयुध निर्माणाचे महाव्यवस्थापक रजनीश लोडवाल यांच्या हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन झालं. चार दिवस चालणाऱ्या या क्रीडा स्पर्धांमध्ये नाशिक परिक्षेत्रातल्या जळगाव, धुळे, नाशिक, ग्रामीण नंदुरबार आणि अहमदनगर या जिल्ह्यातले सहाशे पन्नास पुरुष आणि महिला खेळाडू सहभागी झाले आहेत. कबड्डी, व्हॉलीबॉल, मॅरेथॉन, गोळाफेक, भालाफेक, लांब उडी, वेटलिफ्टिंग आणि जलतरण या क्रीडा प्रकारांचं या स्पर्धेत आयोजन करण्यात आलं आहे. एरा फॉर वुमन आणि महाराष्ट्र चेंबर्स ऑफ कॉमर्स यांच्या वतीनं नवी मुंबई इथं महिलांसाठी कला, हस्तकला आणि खाद्यपदार्थ महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. देशभरातल्या सुमारे दीडशे महिला उत्पादक आणि व्यावसायिकांनी यात भाग घेतला असून त्यांच्या उत्पादनांचं प्रदर्शन आणि विक्री या महोत्सवात चालू आहे. अमृता फडणवीस, वर्षा तावडे आणि अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांच्या हस्ते या महोत्सवाचं उद्घाटन झालं. नवी मुंबईतल्या बेलापूर इथल्या अर्बन हाट इथं एक नोव्हेंबरपर्यंत चालणारा हा महोत्सव सर्वांसाठी खुला आहे. या महोत्सवाविषयी एरा फॉर वुमन या संस्थेच्या संस्थापक रुपाली मदान यांनी अधिक माहिती दिली.
इथे जवळजवळ दीडशे स्टॉल्स आहेत. दीडशे स्टॉल्समध्ये ग्रामीण भागातल्या महिला तसेच अगदी ज्यांचे बिझनेस सेटल झालेले आहेत अशा महिलांचा सहभाग आहे. इथे अक्षरशः पॉटर महिलेपासून ते पैठणी साडी, कर्नाटका कशिदा साडी अशा रीतीच्या बऱ्याच इथे व्हरायटीज तुम्हाला बघायला मिळणार आहेत. कधीच बघायला न मिळालेल्या अशा गोष्टी म्हणजे इथे अतिशय सुंदर ब्लॉक प्रिंटिंग, अजरक प्रिंटिंग अशा काही कला आहेत आणि तीस एन जी ओज पूर्ण महाराष्ट्रातले ह्याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत.
परदेशी पर्यटकांसाठी आकर्षण ठरलेल्या मुरुड जंजिऱ्याच्या समुद्रकिनाऱ्यावर दरवर्षीप्रमाणे सीगल पक्ष्यांचे नवे थवे उतरू लागले आहेत. निळ्याशार पाण्यावर डोलणारे हे पक्षी पाहण्याकरता ग्रामस्थांबरोबर पर्यटकही गर्दी करू लागले आहेत.
मुरुड समुद्र किनाऱ्यावर आता परदेशी पर्यटक यायला सुरुवात होईल, पण त्याआधीच परदेशी पक्ष्यांचे थवेच्या थवे समुद्र किनाऱ्यावर उतरत आहेत. ग्रामस्थ याला पर्यटन व्यवसायाचा संकेत मानत आहेत. मुरुड जंजिरा इथं पर्यटनामध्ये वैशिष्ट्यपूर्ण ठरलेली माडांच्या झाडाची रचना आणि सभोवतालचे फणसाड अभयारण्य याबरोबर सिगल या पक्ष्यांचं आगमन देखील आता वैशिष्ट्यपूर्ण ठरत आहे. त्यामुळे पर्यटक देखील केवळ सिगल पाहण्यासाठी आता गर्दी करू लागलेत.
ज्यावेळेला सिगल येतात त्याच वेळेला पर्यटन चालू होतो, पर्यटन येतात. विशेषतः काही मी पर्यटकांना विचारला विदेशी असेल की खरोखर ते केवळ सिगल बघासाठीच मुरुडसाठी येतात. मग ठराविक दरवर्षी असं झालेलं आहे की ज्यावेळेला सील सिगल येतं त्यांना निरोप जातो ज्यावेळेला पर्यटकांना, त्यावेळेला ते परदेशातून सुद्धा मुरुडला येतात.
हजारो किलोमीटरच्या अंतरावरून येणारे सिगल हे परदेशी पक्षी मुरुडच्या किनाऱ्यावर येऊन विसावतात. समुद्राच्या पाण्यावर लाटेच्या गतीनं डोलणारे सिगल पाहायला पर्यटक नेहमीच उत्सुक असतात.
पर्यटक एवढे खुश होतात की एवढे पक्षी बघायला कुठंच मिळत नाही आणि त्या पर्यटकांना तर पर्वणीच आहे मुरुड, म्हणजे मुरुड जंजिराच्या ह्याच्यावर.
दिवसेंदिवस मुरुडचा समुद्र किनारा जगाच्या नकाशावरलं प्रमुख आकर्षण ठरतो आहे. सिगल पक्ष्यांचं नवीन आकर्षण इथं निर्माण झालंय. पक्षी अभ्यासक आणि पक्षीप्रेमी त्या ओढीनं इथं दाखल होऊ लागले आहेत.
राज्य सरकारच्या वर्षपूर्तीनिमित्त मुंबईत रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीत आज एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. ज्येष्ठ पत्रकार सुकृत खांडेकर यांनी यावेळी संवाद साधला. राज्य सरकारनं वर्षभरात अपेक्षेप्रमाणे काम केलं असून यापुढेही करत राहील असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. राज्यातल्या काही भागात निर्माण झालेल्या दुष्काळी परिस्थितीवर मात करण्यासाठी सरकारनं अनेक उपाययोजना केल्या, तसंच गावागावात पोहोचवलेल्या जलयुक्त शिवार अभियानालाही उत्तम प्रतिसाद मिळत असून यासह सरकार ज्या विविध योजना आणि प्रकल्प राबवत आहे ते नक्कीच लोकोपयोगी ठरतील असंही खांडेकर यावेळी म्हणाले. मानवी जीवनातलं पाण्याचं महत्त्व आणि त्यादृष्टीनं पाण्याची बचत यावर चर्चा करण्यासाठी मुंबईत काल एका चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये विविध राज्यातल्या जलतज्ञांनी सहभाग घेतला होता. राजस्थानसारख्या राज्यात नेहमीच कमी पाऊसमान असतं, मात्र तिथले नागरिक पाण्याचा नेहमीच योग्य वापर करतात, त्याचा अंगीकार प्रत्येकानं करायला हवा असं मत या बैठकीत मांडण्यात आलं. बीड जिल्ह्यात अंबेजोगाईजवळ काल रात्री उशिरा झालेल्या एका अपघातात सहा जण मृत्युमुखी पडले तर चार जण जखमी झाले. मृतांमध्ये एक महिला आणि एका पोलिसासह पाच पुरुषांचा समावेश आहे. केज अंबेजोगाई मार्गावर दिघोळंबा इथं अंबेजोगाईच्या दिशेनं जाणारी बस आणि विरुद्ध दिशेनं केजकडे जाणारा ट्रॅक्टर यांच्यात धडक होऊन हा अपघात झाला. ट्रॅक्टरला जोडलेल्या दोन ट्रॉलीजपैकी मागच्या ट्रॉलीची धडक बसल्यानं बसचा एक भाग पूर्णपणे कापला गेला. जखमींना अंबेजोगाईच्या स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे.
बॅडमिंटनच्या जागतिक क्रमवारीत भारताच्या के श्रीकांत यानं पहिल्या पाच क्रमांकांमध्ये पुन्हा एकदा स्थान पटकावलं आहे, तर सायना नेहवाल दुसऱ्या स्थानावर कायम आहे. बॅडमिंटनच्या जागतिक संघटनेनं काल आपली सध्याची क्रमवारी जाहीर केली. त्यानुसार परुपल्ली कश्यप मात्र दोन स्थानांनी घसरून बाराव्या क्रमांकावर आला आहे. एच एस प्रणॉय आपला सत्ता सतरावा क्रमांक कायम राखण्यात यशस्वी झाला आहे, तर अजय जयरामनं एक स्थान पुढे सरकत चोवीसावा क्रमांक मिळवला आहे. हवामान वृत्त. राज्यात विदर्भाच्या काही भागातल्या कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली आहे. येत्या छत्तीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. मुंबईतल्या इस्तर अनुया बलात्कार आणि हत्येप्रकरणातला दोषी चंद्रभान सानपला फाशीची शिक्षा, मुंबई सत्र न्यायालयाचा निर्णय. शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी ठोस धोरण आणि योजना आखाव्यात, मुंबई उच्च न्यायालयाची राज्य सरकारला सूचना. औद्योगिक विकासात अग्रेसर असलेला महाराष्ट्र आजही गुंतवणूकदारांची पहिली पसंती, सुभाष देसाई. राज्य सरकार सर्व आघाड्यांवर अपयशी ठरलं असून मुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा, काँग्रेसची मागणी. कल्याण डोंबिवली आणि कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकीचा प्रचार आज संपणार, एक नोव्हेंबरला मतदान. आणि बीड जिल्ह्यात बस आणि ट्रॅक्टरच्या अपघातात सहा जण ठार, चार जखमी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री वाहिनीवर.